News Shahi चॅनेलच्या बातमीनंतरही प्रशासनाचे डोळे बंद. शेवटी त्याच वळणावरती आज ट्रॅक्टरचा अपघात झाला असून सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु ट्रॅक्टर मालकाचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सुनील बाबाजी गुट्टे यांच्या मालकीचा ट्रॅक्टर फराळे साखर कारखान्याच्या येथे ऊस वाहतुकीसाठी कार्यरत आहे. आज दुपारी 1च्या सुमारास ऊसाचा रिकामा ट्रॅक्टर घेऊन येत असताना राधानगरी ते कोल्हापूर दरम्यान असलेल्या थोरला कडा येथील एका वळणावर रस्त्याची संरक्षण भिंत तुटलेल्या अवस्थेत असून व हा रस्ता आखूड असल्याकारणाने MH 22 AD 2522 हा ट्रॅक्टर 15 ते 20 फूट दरीमध्ये कोसळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. 4 दिवसांपूर्वीच News Shahi चॅनेलने याबाबतचा लाईव्ह रिपोर्ट केला असता स्थानिक प्रशासनाने मात्र याकडे दुर्लक्ष केलं. सुदैवाने या प्रसंगात कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून प्रशासन अजून किती दिवस शांत बसणार आहे? जीवितहानी झाल्यानंतरच प्रशासन डोळे उघडणार का, असा संतप्त सवाल वाहनधारक व स्थानिक नागरिकांच्याकडून होत आहे.
खिंडेवरोडे ते गैबी तिट्टा या दरम्यान घाटामध्ये रस्ता दुरुस्तीकरण पहिलं झालं होतं. आता सध्या रस्ता काही काही ठिकाणी अरुंद असल्यामुळे मोरीचं रुंदीकरण झालेलं नाही आणि त्यामुळे बरेचसे अपघात होतात. तसेच आज एक सुदैवानं एक अपघात, दुर्दैवानं अपघात झाला, पण सुदैवानं जीवितहानी झाली नाही. तर प्रशासनानं याच्याकडे लक्ष देऊन वेळोवेळी ह्याची काळजी घेऊन कामाची पूर्तता करावी, अशी आमच्या ग्रामस्थांच्याकडून त्यांना विनंती आहे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi कोल्हापूर News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त News Shahi कोल्हापूरवरच.